आपल्यासोबत अजून एक गवळी आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. दादा, नाव सांगाल तुमचं?
सुभाष आवटे.
दादा, राजुरी गावातील डेअरीचं इलेक्शन लागलेलं आहे. निवडणूक ही बिनविरोध व्हायला पाहिजे होती, हा माझा प्रश्न आहे ना सगळ्यांनाच आहे. मी आता जेवढ्या जेवढ्या मुलाखती घेतल्या, माझा हा प्रश्न तुम्हाला पण आहे, पण बिनविरोध निवडणूक झाली नाहीये, काय सांगाल?
कसं आहे मॅडम, याच्यामध्ये आहे ना, कोणत्या सभासदाला असं वाटतं का आपल्या संस्थेचा निवडणुकीवरती जास्त प्रमाणात खर्च व्हावा? हा सर्वसामान्याच्या गवळ्याच्या खिशातला पैसा जात असतो. हा काही संचालक मंडळकडून आणून देत नाही आहे. हा सर्वसामान्य गवळी ज्यावेळेस कष्ट करतो, इथं रात्रंदिवस उन्हातान्हामध्ये गायांना चारा वगैरे आणणं, समजा काही त्यांना फीड लागतं, ते सगळं आणण्यासाठी दिवस रात्र कष्टच करत असतो. मग हा कशासाठी करत असतो? आपल्याला 2 रुपये मिळावे त्याच्यामधनं, आपली संस्थेचा कुठे ते उत्कर्ष व्हावा, आपल्याला थोडंफार आर्थिक हातभार लावावा, याच्यासाठी करत असतो. परंतु कसं झालेलं आहे, हे इलेक्शन का लागले तर हे जे विद्यमान संचालक मंडळ जे आहे, सत्ता ही त्यांनाच पाहिजे. त्यांना सर्वसामान्य गवळ्यांचं काही घेणं देणं पडलेलं नाही आजपर्यंत. आजपर्यंत संस्थेचं 35,000 लिटर संकलन होतं, ते आज 17,000 लिटर आले. का आलं आहे? मान्य आहे, आज खाजगी डेऱ्या चालू झाल्या असतील, पण राजुरीला सगळंच खाजगी डेऱ्यांना गेलं असातला भाग नाही आहे काही. तर हे संचालक मंडळ जे गवळ्यांना कमीपणात लेखतं, त्यांना विचारत नाही किंवा त्यांच्या काही अडचणी असतील ह्या समजून घेत नाही. काय आहे का तर ह्यांचं मनमानी कारभार आहे का त्यांच्या मनासारखंच झालं पाहिजे सगळं असं आहे. आता मी पण माझं पण दूध भरपूर होतं, आत्ता पण आहे 250-275 लिटर दूध आहे. मी पण बाहेर घालतो. का घालतो हे गवळ्यांना कधी विचारायला आलेत का संचालक मंडळ आजपर्यंत? कधीच नाही. मग हे यांचं काम होतं ना आजपर्यंत. मला वाटतं 3 वर्ष झालं असेल मी दूध बाहेर घालतो, एकही संचालक आज इथपर्यंत आलेलं नाही आहे का बुवा का तुम्ही दूध बाहेर घालताय, काय अडचणी आहे, कधीच विचारलं नाही यांनी. मग ह्या असं मनमानी कारभार झाल्यामुळे मन कुठंतरी उद्विग्न होतं, मग माणूस कुठंतरी पर्याय शोधतो. आणि यांचं कसं असतं, दुधाचे रेट वाढले, समजा GR आला वरून, हे लगेच वाढवत नाही. हे सांगत काय असतं, आमची मिटिंग झाल्याच्या नंतर तुमचे रेट वाढवत देऊ, पण तोपर्यंत आमचं दूध इतकं जास्त असतं का आम्हाला ते लॉस होतो ना त्याच्यामध्ये. मग हे यांनी शोधलं पाहिजे बुवा आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. या अशा गोष्टींमुळे संचालक मंडळावरचा विश्वास हा गवळ्यांचा उडालेला आहे. म्हणून लोकांना आता परिवर्तनाची गरज आहे. म्हणून हे सर्वसामान्य गवळ्यांचं जे परिवर्तन पॅनल आहे ते येणं खूप गरजेचं आहे आज.
विद्यमान संचालक बॉडी जी आहे त्यांच्या कारभाराविषयी काय सांगाल किंवा त्यांनी बिनविरोध निवडणूक व्हावी यासाठी काही प्रयत्न केले होते का?
तर विद्यमान संचालकाचा कारभार हा जर सुरळीत असता तर गवळी बाहेर गेलेच नसते. आणि त्याच्यानंतरचा एक मुद्दा असा आहे का जर त्यांना सामान्य गवळी हा संस्थेत संचालक म्हणून जर आलाच नाही पाहिजे तर मग त्यांचा कारभार स्वच्छ कसा म्हणावा. मग यांना फक्त त्यांच्या जवळचे पाहिजे सगळे. मग आम्ही 8-8, 20-20, 25-25 वर्ष पदं भोगलीत, आम्हालाच त्या खुर्च्या पाहिजे, सर्वसामान्य गवळ्यांना या नको आहेत. हा त्यांना खुर्च्या जर सुटत नसतील तर का सुटत नाही याच्या मागचा या गवळ्यांनी विचार केला पाहिजे की नक्की काय चाललंय संस्थेत, हे का खुर्ची सोडायला मागत नाही आहेत. सर्वसामान्य गवळ्या हा संचालक म्हणून जाऊ शकत नाही का तिथं? तो त्या योग्यतेचा नाही का? आहे ना. आणि ह्या संचालक मंडळामध्ये पाठीमागत वर्षीच्या प्रत्येक संचालकाचं दूध आहे का संस्थेत, आणि ते आहे तर किती आहे? सर्वसामान्य गवळी किती दूध घालतो याचा कधी विचार केला आहे का त्यांनी? आज 400 400 300 300 लिटर दूध घालणारे गवळी आहेत, त्यांना जर ते संचालक म्हणून जायचं असेल तर अडचण काय? यांना फक्त त्यांच्याच फेवरमधली मंडळी घ्यायची असतात, बाहेरची लोकं यांना नको आहेत, कारण यांना मग कारभार सुरळीत चालेल हा धोका असेल.
वर्षानुवर्ष यांनी सत्ता गाजवली आहे, यांनी यांचेच पद राखले तरी अजून त्यांचं मन भरत नाही.
हो, हे अगदी खरं आहे. मग हे घराणेशाही चालली का काय असं कुठेतरी वाटायला लागले, आणि हे असं जर चालत राहिलं तर हे खाजगीकरण होईल एखाद दिवशी, आणि हे थांबलं पाहिजे. म्हणून हा जो परिवर्तन पॅनल आहे हा सर्वसामान्य गवळ्याचा आहे आणि त्याला यश नक्कीच येईल.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.